या बघा, बूट बघा हे.
सोल बघ ना, सोल.
क्वालिटी शेतातल्या कारा घेतल्या धावत झाला.
मेकअप करायला मी आल्या.
मेकअप आर्टिस्ट मयूर सालवी. कोणाला करायचा असेल तर कॉन्टॅक्ट साधा.
कॉन्टॅक्ट बेंट.
सकाळचे उठलं तर ना.
बाबा, यो सुपरमॅन बघ. बुटा बघा, बुटा.
क्वालिटी. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत ना? तर स्वागत आहे आपल्या आजच्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. सो जायचं इथेकडे आपल्या लग्नाला. आज लग्नाचा दिवस आहे आणि इथे पाहिजे तिकडे तयारी करायला घेतली वाटतं. मॅडीनी पण ब्लॉग चालू केला आपला. सो ती तयारीचा ब्लॉग याच्या पुढच्या क्लिपमध्ये बघायला भेटेल कशी तयारी चालू आहे. आणि मी सुद्धा रेडी झालो मस्त की फॉर्मल, पण पट्टाच ना आपल्याकडे. पण आता पट्टा आपल्याला बघायला जायला लागेल. आणि माझ्या कैशी वाटते की जसं की मी काही गुन्हेगारच आहो मोठा. काय ग बटोरे, हा वाजू तुला. यो बी बघा कसा यांना लई घाण सवय लागली बाबा. सिम्बो, ए सिम्बा, बघ व्हिडिओ झाला आपली भावा. हा चला गाईस, नयनचा कॉल येते मला, त्याचा कॉल उचलतो आणि त्याला घेऊन लगेच निघतो. आणि शूज बीज मी एकदम खतरा घातला ना आज, लई युनिक. पप्पा बोलतो इनच नाही घ्यायचं, केली इन पप्पा आधी, पण आपल्याला पट्टाच नाही. आता बघू तिथे जाऊन. चला.
नमस्कार मित्रांनो, ब्लॉगला आत्ताच सुरुवात करतो विक्कीच्या फोनमध्ये, कारण हर्ष आमचा अजून आला नाही म्हणून आम्हीच सुरुवात करतो आता. कसा का का त्याच्या विना बी काम करायला लागतं आम्हाला, म्हणून आता बघू. इथेची काल आलत होती, आज लगीन आहे ताईचा, मग त्याची मेकअप करायला मी आल्या.
मेकअप आर्टिस्ट मयूर सालवी. कोणाला करायचा असेल तर कॉन्टॅक्ट साधा.
कॉन्टॅक्ट बेंटॅक्ट नका साधो.
ऑर्डर घेतली जाईल.
याने मला धमकीन आणले इकडे, धमकीन.
चहाला पैसे तर नाही दिले तुम्ही. गेले सांगते.
धमकीन आणले बाईने.
चला, 10 रुपये में काम.
हो ना, पोरींच्या मागा लागून हो ना रावारला मागाचा मेकअप यायला नवऱ्याला लुटाची काम आधी. हुकमी हुकमी महेशची सामान आहे ती सगळी.
महेशची सामगिरी.
मला आवरा काही बी लागतं काहीच केसांना लावायला बघ.
दोन प्रोडक्ट.
हे दोन प्रोडक्ट तोंडाला लावता हो, हे बाकी सगळे केसांना बघ, यो ये केसांचा सगळा कंगवा कसा डॅशिंग दिसतो बघ आपला. गोव्याला घाला आणलेला, तिथूनच केस आवरा भारी झाले.
80चा, 80चा.
80चा तो.
कितीचा मला बेस रे मोबाईल पको.
99चा डीमार्ट मधले आणले. तू तर याला सुको एक मिनिट, याला कूलर आहे ना आपली कूलर.
लाव पंखा, लाव पंखा लाव. ओले ओले ओले.
मला बी लागतं ना. पण बी केला काय? हा, तुने केले ना, तू घरून करून आला.
मी करून आलो. काय सारे पोरा येरी झाली.
येरी ना थांब, आरएस ला म्हणलो.
हॅलो, कुठं?
6,000ची पॅकिंग नाही, 6,500ची पॅकिंग.
हॅलो,
500 कमी नको करू.
हा,
500 कमी ना करू.
इकडं बाहेर आहो.
500 रुतबा कमी होल.
नुसता पैसा चाले.
कोणच्या हवा?
शाबिया.
या बघ कात्र्या करायला घेतल्या.
कात्र्या निघता नाही.
या बघ.
अरे मयाने काही ना काही आणले ज्या आईला इकाला
केस बीस उपटता याचा आता.
माया घालोशीला टॉम.
ना. सकाळचे वावा पोऱ्या ना, मग मयाला धरून आपट्टाव.
मायाला धरणं आपटता नाही.
उद्या येशील का इथे खेळायला?
याला एक ते चिकना मी जाम तू.
इथे खेळायला येशील?
कवा?
हा ये ना.
सकाळचे काय?
हा.
सकाळचे उठलं तर ना.
बाबा यो सुपरमॅन बघ. बुटा बघा बुटा.
क्वालिटी क्वालिटी.
बाबा बाबा बाबा
ए पट्टा दे ना, पट्टा दे ना पट्टा. अरे येड्या, यो थोडा काहीतरी नवीन कलिश, नवीन लुक घ्यायचा.
कुलिडी बाबा बाबा घाबरलो. हा.
पुण्यानंच किती राहायचा.
ए, कर ना.
ए कावला सजलेला आहे.
कावला सजली अरे बटन लाव ना कावल्या.
आता कावल्याची शाला तिकडे भरणार.
नाही ना, शाला भरेले आहेच.
नको रे, नको लावू तर. एक नाही
एक कार ना वरती.
ए काढू नको ना, आवराच वरती निघतो तो. तो या काय बोलतात त्याला, काहीतरी बोलतात शाब्या भाई, याला काहीतरी
शाब्या.
एक टाय आहे, चल ती खिशातली टाय, खिशातली टाय,
बोलतात. काय नाही, हे याला काय बोलायचे, तो इकत बी घेऊन येतो ना, लावता तो.
खिशातली
किचन किचन
किचन
किचन.
जेट किचन. हा
अच्छा.
हरणी काढून नंतर लावू घराच्या बाहेर 2 दिवस व्हायचा दोन.
कोण लवल्या मी
काल बापातला घेतलाय ज्या आईसला धरणाची.
कसा नाच.
यो 1000 रुपये उरलो ना.
यायला त्याचे पैसे तुम्ही उरलं सांग्या.
ए त्याने दिले, मी नाही घेतलं.
बस तो सांगे होता दुपाऱ्या त्याला आयाने बोलतो गलत केला.
ए मी नाही काहीच बोललो, आई शपथ सांगतो.
मारीन लय याच्यावर दिली लय आणि मंदिर आया होतो तू कसं बोलतो मग
ए मी काही बोललो बी नाही, मीनीच दिले ना, मीनीच दिलं ना तुझ्यावर. मग शाब्या तू
जा ना वाजून जा तयारी कर.
शाब्या.
पळालाच लव.
लव पळाला म्हणजे 9ला यायचा, तुम्ही 11ला आले ना, वापस आली होत्या
आम्ही किती वाजेला थांबलो? कितीला का थांबलो? कितीला
कोण
11 वाजता.
मालदी नाचायला जायचा किती होता? 12ला गेलो ना, किती गेलो? 11:30 गेलो, नाचलो 1.5 तास, नाचलो 1.5 तास कंटिन्यू.
तीर मारला म्हणा
नुसता आयो यो उर्या नाही मारी दाखव एकदा उर्या मारून दिसेल.
लई मजा. आता या कपड्यामध्ये
मारे याला का तुमतो ना झाली याला निघता
नाही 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 काही नाही होत आपल्या.
चला
हे जर ये याला तयारी करायला सांग तो
ये
चल ना, हवा मारतो तुझ्या.
हे चला आपण जाऊ. या चला, मेकअपची व्हिडिओ येईल पुढे टाकली
तुम्हाला या घेऊन ये बुट्टा घेऊन ये लवकर ती,
पुढे जा ना बाहेरच
मेकअप.
नाही तर मी ती घाली नाही का.
कुठं
अरे नयन आहे ना, नयन यो नयन आवडा थरकी माणूस काढ नाही मी 17 सेकंदाचे व्हिडिओ 15 सेकंदाचा तू चाल ठेव ना, तर बापच आपला काय स्टोरेज तो मोबाईल वाल्यांचा ना.
ना बाय बाय.
ना बाप्पा झाले आता.
ती घे चल बाबूया. तू या दे रे.
याला बुटा नाही झाला, चप्पल घालला तिकडे.
ए कोण चप्पल बी चांगलीच आहे ती.
ये ती घाल माझी लालवली.
ती नको म्हणा, माझी बुट्टा मी
काय चला चाललो आता आम्ही मंडपामध्ये.
उर्वीन येतो तुऱ्याला.
नवरा नवरदेव वाटतं आले का नाही माहित नाही, पण इथे आले भीतच. पण आता आम्ही चाललो कुठे शेम घेऊन आल्या भाईला. बघाल तो भाई दिसतो एकदम चोपडा आकांचा तो येतो आलं की फंडा आहे, हे नया फंडा आहे.
<laughs>
चला हा
काय तुम्ही सांगा चांगली दिसता का अशी दुसऱ्या लग्नात घालायला मला. आमची अजून लग्न बाकी आहे.
हा चालेल, चला काय ए मी तो.
बाईला प्रोटेक्शन देऊनच राह, का बी युद्ध होऊ शकतं.
नाही कुठे आला इथे चावी तरी
हा चल बाई पुरं.
नाही नयनला फोन लाव फक्त.
ए फोनला पोरांना सगळ्या बा तयारीन राहा बाई.
चला आईस्क्रीम खाऊन
ये या जवळ फोटो काढून.
या बाईची फ्रेंड आले आपला, सॉरी फॅन आले.
फॅन
ए बाकी सर
माचीस
हे ना
द्याव का तुला माचीस?
नाही.
माचीस पाहिजे बाय, माचीस माचीस. इकडून नवरीची रॉयल एंट्री आहे. इकडे आधी बाडकाव इथेच आहे. आर्नी कार चल पटक्यान लाव दरवाजान सगळे आर्नी बिर्नी उतरो.
पाणी कुठे त्या पाणी मला ताण लागले.
इथून डॉन आले, डॉन अव्हेंजर बायकिंग अव्हेंजर किंग.
आता नयनला चावीवल्या बघ कसा फसवता चावीवल्या
पैसे जे बिसलरी घेऊन ये जा.
पैसे हे बोलले बिसलेरी घेऊन ये जा.
ए बाई पाणी पाहिजे, पाणी पाणी सांग ना ये पोरीला.
चावीवल्या बघ कसा भिजला व्हिडिओ चालू ठेवा आता. नयन कॅच ऑफ the match ठेव तुझ्या दादा कॅच ऑफ the match चाय.
ए अशी फेकते चावी. चला गाईस. ए आला म्हणून कुठून येत नाही रे तुम्हाला. ए नाही का आला बाबू कुठं
तुकला
झाला विक्या तुला तर अक्काल तू बालीस तर बालीस मुद्दाम बिंदास नाही.
आई शपथ
मी बोललो नाही अंगावर थुकतो लगे थुकला मुद्दाम. आता बालीस नाही मग काय बोल ना आता त्याला काय बोलच नाही कर.
नाही
सॉरी यार,
हा
सर चले.
एकदम नाही.
ये यो यो वर्मा अरे चला ना रे.
ए माया आता
देख रे रुमाल.
या आला अश्या गावात.
शिला का
पाणी मला ताण लागले.
तुझ्या नाही मरणार
अरे पाणी हे पूर्ण.
ए चल मी आव चल.
अर्धा तास झाला.
वती वेदिका श्री प्रावे त्रिवती महासुरनदी ख्याता ग्रामदेवता स्मरण विजय सावधान.
न्यू जॉब रेडी.
पुनः प्रत्य निरासार्थ महागणपती स्मरण विजय सावधान. अत्यासन्न सावधान. अतिशुभ लग्न सावधान. दोघा वधूवरांचे एकचित्त सावधान. लक्ष्मी नारायण चिंतन दान. कासे वाजंत्री सावध चित्त सावधान. हार पहिले घातले जातील, घाई करू नका.
कॅटरेस वाला कॅटरेस
स्टेजवरची गर्दी कमी करायची आहे, स्टेजवरून गर्दी कमी करा.
हा कॅटरेस वाला गेले.
नवरा नवरी फक्त राहायचंय.
<laughs> या बघा बूट बघा हे.
सोल बघ ना, सोल.
क्वालिटी शेतातल्या कारा घेतल्या धावत झाला भारी.
लागतील ते इथे, इथे लागतील डोल्याला.
मावजी मोठे घालायचं ना
मौजे ना
नदी बाबाला घाले. हा नदीवर
घालता ना देव कारत बी चड्डी होया ना
घाल दादे भारी वाटते.
आराम बाबाचा पोरगा यो.
आराम.
आता आम्ही इच्छा झालोय हल्दीत. चला पुढे बघू काय ते हल्दीन जाता आता.
मग हल्दी ब्लॉग कंटिन्यू का?
तिथे झालाय.